वाढदिवस, वाढदिवस एका जनसामान्यांच्या नेतृत्वाचा. वाढदिवस, वाढदिवस आमच्या मळगाव गावातील सामान्य जनतेचे प्रश्न आपल्या अभ्यासपूर्ण वाणीने आणि अभ्यासाने सोडविणाऱ्या युवा नेतृत्वाचा, अर्थात आमचं लाडकं युवा नेतृत्व पांडुरंगजी राऊळ यांना वाढदिवसाच्या लाख लाख हृदयपूर्वक शुभेच्छा. तब्बल 2 वेळा रस्सीखेच स्पर्धा, रक्तदान शिबिरे, शिवजयंती, तसेच युवा वर्गासाठी क्रिकेट मॅचचे आयोजन, शाळांना देणगी, दहीहंडी उत्सव असो की ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा पगार, शाळेला TV आणि इतर साहित्य प्रदान करणे असो किंवा संगणक, सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल अशा विविध उपक्रमांतून उभरलेलं नेतृत्व, दातृत्व आणि कर्तृत्वाचा युवा जोश, अर्थात ज्यांच्या नावातच पांडुरंग आहे असा हा बहुआयामी आणि मित्रासाठी जीव की प्राण ओतून काम करणारा युवा नेता अर्थात पांडुरंग राऊळ यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. पांडुरंगजी, हिऱ्याप्रमाणे झगमगत राहो आपल्या कर्तृत्वाची ख्याती. स्नेह जिव्हाळ्यामध्ये वृद्धिंगत व्हावं जाणून मनाची ही नाती. संकल्प असावेत तुमचे, संकल्प असावेत तुमचे सदा नवे, मिळावेत त्यांना नव्या दिशा. प्रत्येक स्वप्न पूर्ण व्हावं तुमचं, हीच हृदयापासून अपेक्षा. Happy birthday to you dear Pandurang Raul.